SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
1972 सालच्या भीषण दुष्काळामुळे हाताला काम नाही, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नव्हते. अशा परिस्थितीत सिन्नर तालुक्यातून प्रशासनाविरुद्ध निघालेल्या ऐतिहासिक मोर्चात झालेल्या गोळीबारात सिन्नरचे 5 हुतात्मे शहीद झाले होते. म्हणूनच बुधवार दिनांक 22 मार्च रोजी त्यांच्या 47व्या स्मृतिदिनानिमित्त सर्वांनी आपल्या घरातच राहून त्या शहीदांना आदरांजली व्हावी असे आवाहन करण्यात आले.
22 मार्च 1973 सिन्नर शहरातून निघालेल्या ऐतिहासिक मोर्चावर तात्कालीन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या गोळीबारात सिन्नरच्या 5 हुतात्म्यांचा समावेश असून त्यात ज्ञानेश्वर विठोबा साठे, अशोक रामभाऊ पगार, चिंतामण रामचंद्र क्षत्रिय, गणपत गंगाधर वासुदेव, अशोक गणपत कवाडे हे शहीद झाले होते. त्यांच्या 47व्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना आदरांजली व्हावी यासाठी या संचारबंदी काळात आपल्या राहत्या घरातूनच नगरपालिकेचा भोंगा दुपारी 12 वाजता वाजताच सर्वांनी आदरांजली व्हावी असे आवाहन हुतात्मा स्मारक समितीचे अध्यक्ष अरविंद गुजराती व महामित्र परिवाराचे दत्ता वायचळे यांनी केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्ही गेली 46 वर्ष हुतात्मा स्मारक समितीच्या वतीने हा हुतात्मा स्मारकाचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा आम्ही कंटिन्यू कुठल्याही प्रकारचे खंड पडू न देता जवळजवळ 46 वर्ष आम्ही सातत्याने हुतात्मा स्मारकाच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम करतो. उद्या 47वा स्मृतिदिन म्हणून हुतात्मा स्मारकाच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आम्ही स्वतः इथे अध्यक्ष या नात्याने आणि काशीनाथ भागोजी गोळेसर यांचे भाचे दत्ता वायचळे उपाध्यक्ष करायचं, उपाध्यक्ष काशीनाथ भागोजी गोळेसर यांचे भाचे दत्ताजी वायचळे हे यावेळी हजर राहणार आहे. तो कार्यक्रम आम्ही आणि यावेळी पोलीस अधिकारी साहेबराव पाटील हे समक्ष हजर राहणार आहे. तो आम्ही कार्यक्रम अशा प्रकारे साजरा करणार आहोत. तिथे पुष्पांजली अर्पण करणार आहोत. कार्यक्रमाचं आव्हान करण्याचा अधिकार फक्त हुतात्मा स्मारक समितीच्या अध्यक्षांनाच असून इतरांना कुठल्याही प्रकारचा आव्हान करण्याचा अधिकार नसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. ज्या बातम्या प्रसिद्ध केल्या जातात परस्पर, नगराध्यक्ष डगळे यांनी जी बातमी प्रसिद्ध केली परस्पर, त्यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नसल्याचंही त्यांनी यावेळी जाहीर केलं. आणि हुतात्मा स्मारक समितीच्या अध्यक्षांचाच आहे आव्हान, इतरांनी कुठल्याही प्रकारचं करू नये आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय, असं यांनी यावेळेला स्पष्ट केलं.
हाताला काम द्या, प्यायला पाणी द्या आणि खायला अन्न द्या.
1972 सालच्या दुष्काळाने होरपळलेल्या महाराष्ट्राने सर्वांनाच मेटाकुटीस आणलं होतं आणि अशा वेळी अतिशय विद्रोही आणि क्रांतिकारक असलेला सिन्नर तालुका मागे कसा राहील? 22 एप्रिल 1973 रोजी प्रचंड असा महामोर्चा सिन्नर तहसील कार्यालयावर काढण्यात आला. दिवंगत शंकरशेठ बाळाजी वाजे, दिवंगत सूर्यभानजी सुखदेव गडाख, काशीनाथ भागुजी गोळेसर, निशी आंबेकर, बाबा आव्हाड अशा नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला आणि त्यामध्ये 5 हुतात्मे शहीद झाले. त्यामध्ये ज्ञानेश्वर विठोबा साठे, त्यानंतर अशोक रामभाऊ पगार, शहीद चिंतामण रामचंद्र क्षत्रिय, शहीद गणपत गंगाधर वासुदेव, शहीद अशोक गणपत कवाडे हे 5 जण हुतात्मे झाले. मित्रांनो, उद्या 22 एप्रिल आहे, वार बुधवार आहे. सकाळी 12ला 5 कमी असताना नगरपालिकेचा भोंगा वाजेल. आपण सर्वांनी आपापल्या घरातच स्तब्ध 2 मिनिटं उभं राहायचं आहे. घराच्या बाहेर कुणीही यायचं नाही. कार्यक्रम फक्त प्राथमिक स्वरूपात इथे अरविंद गुजराती आणि मी स्वतः आणि तहसीलदार आणि PI यांच्या वतीनं इथे सामुदायिक फक्त एकच दोनच लोकांच्या वतीनं होणार आहे. हुतात्मा स्मारक समितीच्या वतीनं सर्वांनी घरामध्ये उभं राहून आपल्या ह्या 5 शहीदांना अभिवादन करावं. सर्व सिन्नरकरांना आवाहन करण्यात येते की यात कुठल्याही आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, या ठिकाणी राजकारणाचा किंवा कुठल्या गोष्टीचा विचार न करता ह्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी उद्या दुपारी 12 वाजेला नगरपालिकेचा भोंगा झाल्यानंतर आपण आपापल्या घरात स्तब्ध उभं राहायचं आहे. कृपया कोणी कार्यक्रमाच्या स्थळावर किंवा रस्त्यावर यायचं नाही आहे. आपल्या घरातच उभं राहून 5 मिनिटं तिथे श्रद्धांजली अर्पण करायची आहे आणि या हुतात्म्यांच्या स्मृतींना उजागर करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.